परसोडी जिल्हा परिषद शाळेच्या दुरुस्ती कामात निकृष्ट दर्जा, गावकऱ्यांचा तीव्र विरोध. परसोडी जिल्हा परिषद शाळेत नुकत्याच झालेल्या दुरुस्ती कामात पेंटिंग, पुटिंग व स्टाईल निकृष्ट दर्जाची करण्यात आल्याचं स्पष्ट दिसून आले. शाळा ही गावातील मुलांच्या भविष्यासाठीचं केंद्र असून येथे उच्च दर्जाचं काम अपेक्षित असताना ठेकेदाराने केवळ दिखावा करून उडवाउडवीची कामगिरी केली आहे. शिक्षकांनी वारंवार विरोध करून देखील प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला तरी देखील सुधारणा झाली नाही. गावकऱ्यांचा आरोप आहे की सरकारी निधी खर्च करून सुद्धा काम दर्जाहीन केले गेले असून मुलांच्या शिक्षणाच्या वातावरणाची थट्टा केली जात आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे दुरुस्ती कामानंतर शाळेच्या इमारतीवर अजूनही जिल्हा परिषद शाळा असं नाव लिहिले गेले नाही. नाव फलक नसल्यामुळे शाळेची ओळख धूसर होत असून गावकरी याबाबत संताप व्यक्त करत आहेत. शाळा ही मुलांच्या भविष्यासाठी आहे, त्यावर तडजोड सहन केली जाणार नाही असा ठाम इशारा नागरिकांनी दिला. या प्रसंगी निलेशभाऊ माहूरकर, शरदभाऊ ठाकरे, समीरभाऊ धरमकर, अनंता बुचे, दादाभाऊ सालवटकर तसेच समस्त गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ठेकेदाराविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली. CT India News साठी प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.
ते इथं फक्त दुसरा विषयच नाही केला.
हा.
हे पुटिंग झालं पाहिजे त्याच्यामध्ये पुटिंग.
हा.
तिथं स्टाईल तिथं पेंटिंग केली आहे.
वरचं वरचं पडून.
हा, ते पाण्यानं ओलं झालं पूर्ण दिवार.
हा हा हो हो बघितलं मी.
पेंटिंग मध्ये हे बी आलं असतं ना?
सवालच नाही उठत ना.
नाही, ते मागून लावले.
नाही, पेंटिंग मध्ये हे बी आलं असतं ना, मग हे त्याचं हे आलं, हे काहून नाही आलं?
हे उशिरा लावलं म्हणून एखादी मान्य करू तिथे पडलं.